या मागे भरपूर जागा आहे, या सहकार्य करा.
ऐकल्याबद्दल धन्यवाद.
सुटला.
सुटला एकतीस सुटला या मैदानाचा. एकतीस मध्ये एक बाद झाला, दुसऱ्याच्या अंगावर गेला, केलं दुसऱ्याचं वाटलं. सुंदर अशा गाड्या होतात. एकतीस मध्ये कोण होतोय गट पास? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकींचा खेळ आहे. अतिशय सुंदर ड्रायव्हरनं चलाकपणा दाखवला. अण्णा ड्रायव्हर यवतचा कमी कालावधीमध्ये या ठिकाणी नावा रूपाला आलेला असा हा अण्णा ड्रायव्हर यवतचा. बत्तीस लावून घ्या आणि गाड्या सोडून येणारी बाहेर न्या. बत्तीस मध्ये इकडे स्वामी समर्थ दत्तकृपा सप्लायर पेरू सेठ भोसले, Rohan सेठ वेळे, दोन वरती मळाई बीस यांचा रावण दत्ताश्रय उपाळे, तीन वरती शुभ्रा सचिन शेठ गडके भिवरी, चारला hotel Ramakrishna Hari pure veg Jejuri Arnav Nikhil Gaikwad Bhiwari, पाच वरती मोठे मा प्रसन्न बाबीर प्रसन्न किरण आंधळे नाशिक एक्सप्रेस नखरिया Gayatri dairy farm Malwadi, double Maharashtra Kesari Sonya driver Ramoswadi, सहा वरती मातलिंग प्रसन्न स्वामी समर्थ प्रसन्न पाडेगाव आणि सातला शिवारुद्रा फॅन्स क्लब निंबू. हा या मैदानातील बत्तीस सोडायचा. बत्तीस लावून घ्या
पडलनं चालत येणारे एक नंबर तासावरनं गावले. पाठीमागे गाड्या वळल्या.
आणि घ्या एकतीसचा निकाल घ्या, निकाली पंच. आणि गाड्या सोडून मधली चला बाहेर या.
गाडी क्रमांक एकतीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बाळूमामा प्रसन्न सासवड शिरसने या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचे त्यावरती बसणार.